गुड मॉर्निंग गाईज. आज आहे कोजागिरी पूर्णिमा आणि आज काहीतरी आमच्या घरामध्ये बेत चांगला बनणार आहे. काय बनणार आहे काकी?
आपल्याकडे काकडीचे वडे.
हां, आता आम्ही सकाळी वडे करायचे आहेत.
आणि मग हे पावभाजी.
नाही, पण आता खीर आणि हां, तर आता आम्ही दुपारी करणार आहोत जेवायला. आम्हाला काकडीचे वडे आणि खीर आणि संध्याकाळी करणार आहोत आम्ही पावभाजी. तर आता मी खिसते काकडी, पण एक झालाय प्रॉब्लेम, मला माहीत नाही काकडी कशी खिसायची आणि मी अख्खीच्या अख्खी काकडी खिसली, त्यात बिया पण गेल्या काकडीच्या. आता मला डबल काम झालंय, आता मी बिया साफ करत बसले. पण आता तुमच्या बहिणीला सगळं समजलंय कसं काय करायचं, त्याच्यामुळं आता मी पहिल्या काकडीच्या बिया काढून घेतो. अशा काढून का काकी आयच्याने?
अशा हाताने का?
हाताने काढू काय?
सहज निघतात.
हो, निघतायत, कडक आहेत जरा.
हा, तुझं हे आणायला पाहिजे.
लय चिकट आहे ही काकडी.
हा, बस, जास्त नाही, ते बिया निघायला पाहिजे.
हो, इथं पण आहेत.
घे सुरी, थोडंसं सुरीचं टोक.
असं घेतो बा असा.
हा, घे सुरी मोठी आहे ना.
बा असं काढलं.
असं.
जमतंय जमतंय. हा गाईज गाईज,
हे इंद्रायणी कणी आहे ना गावठी.
असा संसार संसार
म्हणजे बहिणीने दिली ना.
असा तवा चुल्यावर. गाईज, मी 2 दिवस ब्लॉग बनवलेला नाही आहे, कारण का मी एका सदम्यातून बाहेर आले नाही. कारण का मी त्या दिवशी एक ब्लॉग बनवला होता, जेव्हा आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा आम्ही मस्त गेलो होतो आमच्या नदीवरती. म्हणजे आमच्या इथं असं, आमच्या इथं धबधबा आहे, वरून अशी नदी येते, अशी नदी येते वरून, आणि इथे मधी जो आहे ना, मधला पार्ट जो आहे ना, तिथे त्याला म्हणतात वारडव. तिथे असं एक डॅम्प आहे आणि तिथे इतका मस्त व्ह्यू आहे आणि तिथे जाऊन आम्ही मासे पकडले होते, पण तो व्लॉग माझ्याकडून डिलीट झाला. जाम त्रास झाला मला जाम, तो व्लॉग माझा डिलीट झाला एवढा, म्हणून मी 2 दिवस व्लॉगच नाही बनवला. पण आज आहे कोजागिरी पूर्णिमा आणि आज मला तुम्हाला दाखवायचं आहे आम्ही काय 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 बनवणार आहोत.
हातच फाटकेत माझे. आपली काकडी किसून झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं पीठ, गूळ, कारण का आपल्याला गोड वडे करायचे ते पण खिरीसोबत. आणि काकी बाहेर आहे, काकी आल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. पण पण ह्याच्यामध्ये काकी बोलले गूळ किसलेला आहे, मी बघते. हा गाई भेटलेला आहे, गूळ किसलेला मला भेटलेला आहे. आमच्या इथे लाईट गेले. पीठ. प्लीज तुम्हाला दाखवतो आमच्या पाठीमागे कशी खारकुंडी आली. एक मिनिट, एक मिनिट. ही बघा, ती माझ्याकडेच बघते. काकी खारुताई बघे आपल्या इथं. तर गाईज, तुम्ही विचार करत असाल हिने कुणाची जर्सी घातली, तर ही माझी जर्सी आहे बघा. TYIT, TYIT म्हणजे माझ्या मागच्या वर्षीच्या ITच्या बॅचची ही जर्सी आहे, जी आम्ही आमच्या स्पोर्ट्सला छापली होती सगळ्यांनी मिळून. त्याची म्होरकी मीच होतो. तर पाठीमागं नाव बघा, रिया 10, रिया 10. तुम्हाला वाटत असेल 10 माझा बर्थडे डेट आहे. माझी बर्थडे डेट नाही आहे. 10 माझा लकी नंबर आहे म्हणून मी तो ठेवला आहे. लाईट आले आता आमच्या घरात, लाईट आली शेवटीला. मोबाईल लावायचा चार्जिंगला, पण काय करणार, व्लॉग पण करायचा आहे. झाला काय? चला काय करणार, जेवण करायचं, पण काकीची का बाहेरची कामच उरकत नाही आहेत. तुम्ही विचार करत असाल हे काय आहे, हे काय आहे, तर तो आमच्या काकीचं दुकान आहे, छोटासा दुकान, छोटा आहे पण त्यामध्ये सामान खूप आहे. माझा भाऊ गेला आहे कॉलेजला, बहीण गेले शाळेत, ते पेपर चालू आहेत. आणि तो तर काय रिकाम टेकडा आहे तो, फक्त रिकाम अभ्यास त्याला कधीच नसतो. 11वीला गेला पण त्याचा एकच वाक्य असतो की अभ्यास नाही आहे मला. त्याला कधीच अभ्यास नसतो, कधीच. करायचं आणि गरम करायचं.
तर गाईज, गुळामध्ये पाणी टाकायचं आणि तो गरम करून उकळून घ्यायचा.
आणि तो पिठात घ्यायचा.
आणि मग तो ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं. पीठ आणलंय मी.
आणलंस ना?
धर.
चम्मच आहे ना?
चम्मच. आहे त्यात चम्मच आहे.
थोडंसं मीठ घाल, थोडंसं मीठ घाल त्याच्यामध्ये.
काकडीमध्ये थोडासा घालायचा मीठ.
चल जरासं.
चवीपुरता. बस ना? काजून टाकू.
घाल थोडंसं. बस.
आणि त्यात घालायचा पीठ. जेवढे वडे करायचे तेवढा पीठ.
घे.
बघ, बस ना? जास्त नको बनवूस, गोड खाणार नाहीत पोरं. बघ.
बस.
बास, एवढा बास.
बस. आता तुला ते पकड कुठे गेले ते?
मिक्स करू का अशी? आधी मिक्स करून घेऊ का अशी अशी?
हां, मिक्स कर. आलं.
इकडं काय पण ह्यांनी समजायला नाही.
कशाला? मी आत्ताच आत्ताच आतमध्ये चहा दिला, बाहेर पैसे घेतले, अंडी घेतले बघा.
आत्ता काकी आले आतमध्ये आत्ताच.
हो.
रमेश मला बोला गेला आहे.
हां, मग
काय करतो गाडी?
काम कोण करणार चाललं?
पोरं आहेत ना ती.
हां ना.
ते भरत आहे.
काका इकडे बघा.
काका आमचा व्हिडिओमध्ये यायलाच मागत नाही, काय करणार? आणि आम्हाला सांगतो अशी व्हिडिओ बनव, तशी व्हिडिओ बनव, तशी बनव, आणि व्हिडिओमध्ये यायचं नाव नाही अजिबात.
हॅलो, चांगलं गरम आहे.
घाल.
मोठं देऊ का प्लेट?
हा, परत हवी होती, नाही तर टोप तरी हवा होता.
गरम आहे.
असं बोलली पाहिजे गाईज, पोरीला पोरीला घरातल्यांनी सगळं शिकवलाय.
खावते बघ,
मी केली व्हिडिओ करता यायची, कसली भारी वाटते ती, खाते ती तिथं बसून.
हो, खाते नाही ते बघ, दोन दोन हाताने कशी खाते.
अभयारण्य आहे गाईज आमच्या घरामध्ये, अभयारण्य. वेगवेगळे पक्षी येतात. गावाला तर मोठे मोठे साप येतात, साप. त्या दिवशी काकी साप बघितला कोणी? तो मोठावाला आला तो धामण.
नाही, अस्मिताने ना, अस्मिताचंच लक्ष गेलं.
कसले. माझ्या मम्मीला तुम्ही सर्पमित्र बोलू शकता, कारण का ती पटापट सापांना मारते. सर्पमित्र सापाला वाचवतात, माझी मम्मी त्यांना मारते.
आपला पीठ मळून झालाय वड्यांचा आणि काकीनी आता खिरीसाठी तांदूळ पण टाकले. काय करत शिजत खिरीचे तांदूळ शिजत टाकले काकीनी. आणि सकाळपासून लाईट नव्हती आपल्याकडं, आता लाईट आले. आता मला मोबाईल लावायचा चार्जिंगला. चला तर गाईज, चला आता आपल्याला करायचेत वडे. आता आपण करायला घ्यायचेत वडे, पण पुन्हा काय तेल गरम, हां तेल गरम करत ठेवूयात आपण. आपला मोबाईल ठेवूया तिथं, तेल टाकूयात. मग आता येईल.
हो हो, तू खाऊन जा.
नाही आता मला मी घेऊन खाईल का की बास झाला काय?
चपाती पण खाल्ली नाहीस.
बास झाला काय?
हां बस, चपाती पण खाल्लीच नाही.
काका येईल आणि परत अजून तेल लागेल त्याच्यामध्ये.
नको टाकायला काय टाकायला.
बघ किती वाटायचं आहे,
हो ओके.
सगळाच गेला. आता जायचं आहे आपल्याला आपल्या मोबाईलच्या दुकानात, तोपर्यंत आपण काढूयात वडे.
पाणी बिणी नाही घ्यायचं, डायरेक्ट असे टाकायचे.
पाणी नको ना घेऊ हाताला बोलतोस, थोडंसं घेऊ काय?
थांब, मी घेत नाही.
ते
आमची दीदी छान असे काकडीचे वडे आणि खीर.
झालं काय?
सांगतो.
बस एवढा साईज
हम्म, हम्म,
फुगला
हम्म. छानच, मस्त.
सगळा येतो मला गाईज, शिकून घ्या माझ्याकडून. पण आता जायचंय आपल्याला मोबाईलच्या दुकानात. दादा येतोय माझा.
तर मित्रांनो, इथे दोघं मास्टर शेफ जेवणाला आलेले आहेत. एक माझ्यासाठी फ्रँकी बनवते, दाखव का.
माझी दीदी बोल ना.
एक दीदी माझ्यासाठी फ्रँकी बनवते.
एकदा दिवसातून काय आला नाही ब्लॉग बी बनवायला.
विसरले.
आणि आता
हां, दिवसभर किती घरी किती वाजता आलो? घरी किती वाजता आलो? घरी किती वाजता सांग बघू भावाची किती काळजी आहे. घरी किती वाजता आलो?
झोपलेलो मी तेव्हा.
मग माहिती नाही काय नाही, भावाला बघत पण नाही.
मग तू मला विचारलंच नाही, मला पण बरं नाही वाटत.
दिलं एवढा दीदी दीदी रियाजी रियाजी आवाज होतोय, उठच नाही उठच नाही, एवढी झोपेत, एवढी
झोपेत कोण बोलायला येतो?
हा मग आता काय?
गाढ झोपते. काय तो बकासूर.
बकासूरच ना, झोपेने उठत नाही तो.
मला काय माहिती कोण.
तो असेल कुंभकर्ण, स्वतःला कुंभकर्ण म्हणते.
कुंभकर्ण.
हे बघा, आणि इथे पावभाजी तयारी झाली कुकरमध्ये.
असं दाखवतात, असं दाखवतात, असं दाखवतात.
काळोखात दिसणार नाही गाईज, आमच्या इथे काळो काय दिसत नाही.
हे बघ. असं कर ना, कॅमेरा उलटा कर ना.
बीटरूट, मटार, फ्लावर आणि बटाटा हे सगळं टाकून आता त्याला बॉईल करून ठेवत आहेत.
कॅमेरा उलटा कर रे. ओम, कॅमेरा असा कर ना.
बीटरूट पण टाकले.
हे बघा Frankie, here it is
आता आहे ना आता.
जाऊ का? लावशील ना cooker?
omelette Frankie. Actually काय झालं, ऑमलेट ग्लास आहे ना माझा पाण्याचा.
उठ जा बच्ची, कितना सोएगी, दोपहर के 2 बज गए.
कामाला आली बहिणीला. गाईज, माझा क्रिएटिनचा डबा आज संपलेला आहे. हा लास्ट खूप होता, तो पण अर्धा होता. खूप वाईट वाटतंय गाईज मला. आता करू काय? तुम्ही मला मदत करा आता क्रिएटिन घ्यायला. सगळ्यांनी 50-50 रुपये टाका.
किती रुपये भेटतो क्रेडिट?
मनी मी स्कॅनर टाकीन एडिट करताना, तर सगळ्यांनी शेअर करा.
<laughs> किती रुपये भेटतो?
तू पिऊ नकोस. 600 रुपयाला, 600 रुपयाला पिणार पण आहे म्हणते.
शी, तो पिणार पण नाही मी.
ते पिल्याशिवाय बॉडी बनते काय? वॉटर इंटेक वाढतो.
पण मला बॉडी नाही बनवायची, माझी एवढी बॉडी आहे.
अरे
जेवण बनवता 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 काकीने घेतला ना सगळं करायला. फोडणी मी देतो हा. मला फोडणी द्यायला खूप आवडतो, खूप.
तडका लावायची मला सवय लागली.
काही आमच्या पेरूवरती आले तर पेरू गावावरून पप्पांनी फोटो पाठवलाय. अरे
पोर्ट्रेटमध्ये व्हिडिओ होते.
बघा,
तर मित्रांनो, इथे पावभाजीची भाजी शिजलेली आहे.
हा, आता घे रवी, आता घे.
आता त्याला मॅश करणार आहेत.
मॅश.
आमच्या इथं आता काळोख झाले म्हणून जरा लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही टॉर्च मारले. हे बघा पप्पा, पप्पा सुद्धा कामं करत आहेत. मम्मी तर आला लसूणची पेस्ट ठेचत आहे मम्मी.
सगळी कामं करतायत बाबूला सोडून.
माझी छोटी बहीण नाही करत कामं, ती पडून राहिली, तिला कोण बोलणार नाही.
तू इथे दाखव दीदीची तयारी.
ती तर मुलगी आहे, तिला कोण बोलणार पण नाही.
दीदीची तयारी.
दीदी लहान नाही गाईस, ती नववीला गेली आता, तरी पण अशी बसून असते.
ती लहान आहे, मग ती लहानच आहे. मोठी बहीण असल्यावर तिने कशाला करायला पाहिजे?
हो मोठी बहीण.
घे नाही तर दीदी मॅशर घे.
नाही, आता ह्याच्यामध्ये पण होते चांगलं.
हा, होते ना. मॅशर पण आहे.
बाबू, किती पाव खाशील तू?
मी 12 पाव खाईन. 12 12
पाव तरी आलेत का तेवढे?
किती आणलेच पाव?
ए, माझे डोळे दिसत असतील ना भारी व्हिडिओ मध्ये?
मी 12 पाव खाणार आहे.
हा,
मित्रांनो, हिला हिला हिचे डोळे खूप आवडतात, का माहिती नाही.
छानच, मस्त छान आहे दीदी.
छान आहेत माझे डोळे, घारे घारे, म्हणजे चॉक, म्हणजे ब्राऊन ब्राऊन.
मम्मीचे पण ब्राऊन आहेत, पण हिच्या पण ब्राऊन
मम्मीचे डोळे मस्त वाटतात.
दीदीची पण छान.
वाटतात. हे माझे डोळे.
तुझे डोळे तर काय कसे काय पोरीसारखे घेऊन आला काय माहिती.
छोटे छोटे.
काकासारखे घेऊन आले तो काकाचे.
मस्त डोळे आहेत का?
काकाचे पण डोळे मस्त आहेत.
तर मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट फोडणी देऊ, तुम्हाला दाखवू.
पेस्ट टाकलेली आहे आता आणि आता पण टाकूया कांदा.
कांदा.
कांदा टाकायचा आहे आणि मग टाकायची थोडासा कांदा पोळला म्हणजे त्याच्यावरती टाकायचा टोमॅटो आणि मग टोमॅटो थोडंसं मीठ टाकायचं, का तर मग भाज्या चांगल्या अशा आवळतात, त्याच्यामुळे मीठ टाकायचा. आणि ह्याचं तर मी आज खिमा बनवूनच राहणार आहे.
लवकर लवकर फोडणी द्या, आम्हाला लागलेली आहे भूक.
मग जाऊन जाऊन भूक जा, तिथे उभा राहा, तिथे भूक.
मित्रांनो, हिला भूक लागली की हिला भुकायची सवय आहे म्हणून ती मला म्हणून म्हणते भूक म्हणून. काय करणार आता, असं ते मोठी बहीण आहे.
तू काय ठेवतोस मोठ्या बहिणीचा? मला वाटतच नाही मी मोठी बहीण आहे ती.
<laughs> तू बोलतेच अशी ना मग. चला, आता मीठ टाकणार येत आहे.
मी जेवण बनवतो की मम्मी म्हणते भांडी तोडशील.
थाड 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 चायनीजवाला.
ए, मलाच ठेवा ना तुमच्या चायनीज वाली.
माडला चायनीज त्याचं दुकान खोलून द्यायचं आहे हिला आता.
दिवसाचे 800 रुपये.
चालेल मला. दिवसाचे 800 म्हणजे 3 30 30 दिवसाचे किती झाले?
भरपूर झाले.
8 त्रिक 24,
बघ किती झाले.
10 दिवसात 3000.
24,000 कमवते मी.
चायनीज झाल्याची मजा ना.
8 त्रिक 24, 24,000 कमवते मी.
हा, अच्छा.
त्या आईला मी 15वी शिकले, समजतच काय? 15वी शिकलंय.
आता आपण चायनीज शिमला
चालेल, आमची काकी कुक आहे, ती आम्हाला हे सांगेल, रेसिपी सांगेल. सांग काकी.
आता कांदा घातला, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता शिमला मिरची घातली. कांदा चांगला पोलून घेतला, भाजून घेतला. नंतर मग हा आता शिमला मिरची घातलेली आहे. आता शिमला मिरची घातलेली आहे. आता चांगली शिमला मिरची परतून घेऊया आणि नंतर मग टॅमॅटो घालूया आणि मग सगळे मसाले घालायचे आणि नंतर मग हां, सगळे व्हेजिटेबल आपण बॉईल केलेले आहे ते घालायचे.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग हा टाकायचा आपले सगळ्या भाज्या. ओके, चालेल. मग आपण सगळं झाल्यावरती दाखवू आता जेवण एकदम जेवताना. चला.
मित्रांनो, आमची आता पावभाजी रेडी आहे. आता हे इथे पावभाजी वाढते माझी बहीण.
म्हणून ऐकायचं असतो आधी.
दीदी, लवकर दे जरा. तुम्हाला आता ताट रेडी केलं दाखवतो. हे बघा, पावभाजी, पाव आणि कुठे गेले कांदा? कांदा, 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 हा कांदा.
काय बस त्याला पण दे अजून.
तर इथे आम्ही ब्लॉग एंड करत आहोत. आम्ही आता खाऊ, एडिट करू आणि झोपू. बाय.
आडवा कर, आडवा कर. Bye bye.
Bye bye.
Bye.